नमस्ते, मी स्नेहल गरपणकर. SP9 मराठीमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. तर पाहूयात आजची टॉप 9 न्यूज. भारती विद्यापीठ आयोजित 2 दिवसीय आगाज 2026 या भव्य सांस्कृतिक महोत्सवाचे उद्घाटन राजारामपुरी पोलीस स्टेशनचे PSI Abhijit Pawar, SP9 Marathi माध्यम समूहाचे मॅनेजिंग डायरेक्टर सागर पाटील, विद्यापीठाचे डायरेक्टर तसेच इतर मान्यवरांच्या हस्ते उत्साहात पार पडला. कार्यक्रमाला विद्यार्थी विद्यार्थिनींचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. तर पाहूयात आजची बातमी सविस्तर. या महोत्सवात battle of words, singing competition, dance competition, fashion show competition अशा विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. विविध महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येने सहभाग घेत आपली कला आणि प्रतिभा सादर केली. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून पोलीस उपनिरीक्षक अभिजित पवार यांनी विद्यार्थ्यांना प्रेरणादायी मार्गदर्शन केले. एका सामान्य शेतकरी कुटुंबातील मुलगा ते पोलीस प्रशासनातील अधिकारी असा आपला संघर्षमय प्रवास त्यांनी विद्यार्थ्यांसमोर उलगडला. सायकल दुरुस्तीसाठी पैसे नव्हते. आई वडिलांसोबत ऊस तोडणीचे काम करत असताना मी MPSCची तयारी केली. सकाळी काम आणि दिवसभर अभ्यास असा दिनक्रम ठेवत 24 तासांपैकी तब्बल 11 तास अभ्यास करीत राहिलो. इच्छाशक्ती आणि मेहनत असेल तर गरीब श्रीमंत असा भेद राहत नाही. कुणीही IPS अधिकारी होऊ शकतो, असे ते म्हणाले. त्यांच्या अनुभव कथनांमधून विद्यार्थ्यांना नवी ऊर्जा आणि प्रेरणा मिळाली. यावेळी डॉक्टर राजेश कांथे, संचालक, यांनी मुलांना मार्गदर्शन व प्रमुख पाहुण्यांच्याबद्दल दोन शब्द त्यांनी मनोगत व्यक्त केले. वादविवाद स्पर्धेत विद्यार्थ्यांनी आर्टिफिशियल इंटेलिजन्स या विषयावर आपली मते प्रभावीपणे मांडली. स्पर्धेला विविध महाविद्यालयांमधील विद्यार्थ्यांचा सक्रिय सहभाग लाभला. भारती विद्यापीठाचा शैक्षणिक दर्जा उच्च असून येथील प्राध्यापक वर्ग विद्यार्थ्यांना शैक्षणिक अभ्यासाबरोबरच कला आणि क्रीडा क्षेत्रातही व्यासपीठ उपलब्ध करून देतो, हे या महोत्सवातून पुन्हा अधोरेखित झाले. या कार्यक्रमासाठी प्रमुख मान्यवर माननीय श्री अभिजित पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक, माननीय श्री सागर पाटील, मॅनेजिंग डायरेक्टर, SP9 Marathi माध्यम समूह, डॉक्टर राजेश कांथे, संचालक, डॉक्टर कमल आलासकर, विभाग प्रमुख, संगणक विभाग, डॉक्टर राजेंद्र जाधव, विभाग प्रमुख, व्यवस्थापन विभाग, डॉक्टर वैभव देसाई, अध्यक्ष, कल्चरल मॅनेजमेंट क्लब, प्राचार्य किशोरी सावर्डेकर, सचिव, कल्चरल मॅनेजमेंट क्लब, डिबेट स्पर्धा परीक्षक मंडळ श्री सागर पाटील, Managing Director of SP9 Marathi माध्यम समूह, डॉक्टर शबाना मेमन, श्री पृथ्वीराज पवार सर यांनी काम पाहिले. गायन स्पर्धेसाठी पर्यवेक्षक म्हणून रुद्रनाथ कुलकर्णी यांनी काम पाहिले. आगाज 2026 महोत्सवामुळे विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळत असून त्यांच्या व्यक्तिमत्व विकासाला चालना मिळत असल्याची भावना उपस्थितांनी व्यक्त केली. या आणि अशाच ब्रेकिंग न्यूजसाठी पाहत रहा SP9 Marathi. Your time, your news. धन्यवाद.